माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील मित्रमंडळ व मैत्रीय महिला ग्रामसंघ आयोजित खेळ पैठणी व महिलांचा सन्मान सोहळ्याचं शनिवार 22 मार्च रोजी श्री संत तुळशीराम महाराज सप्ताह ग्राउंड, मुठेवाडगाव येथे सायंकाळी 5:30चं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा गुणगौरव करण्यात येणार आहे. दरम्यान विविध प्रकारचे मनोरंजनात्मक खेळ, स्पर्धा, उखाणे, प्रश्नमंजुषा, गाणी, गप्पा गोष्टी आदींसह विविध गेम्समधून सहभागी महिला भगिनींना पैठणी साडीसह गृहोपयोगी वस्तू जिंकण्याची संधी मिळणार आहे. याशिवाय कार्यक्रमात सहभागी महिलांच्या नावाचं लकी ड्रॉ काढून महिलांना खास आकर्षक बक्षिसे मिळणार आहेत. रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत होत असलेल्या सोहळ्यात बचत गटांना पिठाची गिरणी, मसाला कांडप यंत्र व नवीन डीपी सौर हायमॅक्सचे उद्घाटन होणार आहे. तरी मुठेवाडगाव व माळवाडगाव परिसरातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात येत आहे.